कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच kokan katta न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आहे की vinay natu हे गेले 15 वर्षामध्ये घरी बसलेले आहेत. आता ते मैदानात उतरलेले आहेत. मला मनापासून आनंद आहे. पण ते सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये साड्या वाटतात. vinay नातूंना लोक सभ्य समजतात, सज्जन समजतात, सुसंस्कृत समजतात, परंतु 20 फेब्रुवारी 2024ला, 20 की 16, माझ्या माहितीप्रमाणे 16 फेब्रुवारी 2024ला भारतीय जनता पार्टीच्या विश्वगुरूच्या फोटोच्या बॅनरखाली ज्या पद्धतीनं शिवीगाळीची भाषा ही वापरली गेली आहे, निवडणुकीला तोंड फुटू दे, vinay natu हे सुसंस्कृत नाही तर विकृत किती आहेत हे उभ्या महाराष्ट्राला मी दाखवणार आहे.
16, 16, 16 फेब्रुवारी.
विकृत माणूस आहे हा, विकृत. दुसऱ्याच्या आई बहिणीबद्दल अशा घाणेरड्या भाषेमध्ये शब्द शिव्या देत असताना हा माणूस फिदी फिदी हसतोय, टाळ्या वाजवतोय आणि नंतर प्रेस घेऊन हे लोक त्या भाषेचं समर्थन करतायत, यांचा पक्ष करतोय, स्वतः नातू करतायत. त्यामुळं मी गप्पा याचा अर्थ मी हे सगळं विसरलोय असं नाही. त्यामुळं मैदानात कोण येतोय तो येऊ देत, आल्यानंतरच Bhaskar jadhav काय आहे हा यापूर्वी अनेकांनी अनुभवलाय, यानंतर सुद्धा अनुभवतील. माझं तर आव्हान आहे की या विकृत vinay नातूंच्या हत्यानं तुम्ही साड्या बहिणीनो घेता कशा? ज्याला स्वतः आई बहिणीबद्दलच्या शेवटी इब्रतीची इज्जतीची चाण नाही, जो माणूस आई बहिणीवरून इतक्या खाण्यामध्ये शिव्या दिल्या जातो, जो पक्ष देतो, त्यावेळेला हा माणूस टाळ्या वाजवतो आणि फिदी फिदी असतो. त्याच्या हस्ते माझ्या महिला भगिनींनी साडी स्वीकारताना त्यांच्या अंगावर शिशारी आली पाहिजे. त्यामुळे vinay natu येऊ देत, नाही तर आणखीन कोणी येऊ देत, समोर जोपर्यंत कोणी येत नाहीये तोपर्यंत Bhaskar jadhav शांत आहे.